सुशील हगवणे पाच दिवस फरार होते. अटक टाळण्यासाठी बावीस मे पर्यंत दोघे विविध ठिकाणी लपून बसलेले. या कालावधीत त्यांना आसरा देणाऱ्या पाच जणांना बावधन पोलिसांनी अटक केली आणि कोर्टात हजर केले आहे. अटक केलेल्यांमध्ये karnataka चे माजी ऊर्जामंत्री veerkumar patil यांचा मुलगा pritam patil चाही समावेश आहे. त्यामुळे या प्रकरणाने राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
rajendra hagawane आणि sushil bhagwane हे फरार झालेले होते. ते फरार झालेल्या कालावधीत त्यांना ज्यांनी ज्यांनी आश्रय दिलेला आहे त्याच्या अनुषंगाने तपास चालू होता. एकूण पाच जणांनी त्यांना आश्रय दिल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आश्रय देणाऱ्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे. एकूण पाच जणांना त्यात अटक करण्यात आलेली आहे आणि आपण त्यांना न्यायालयात हजर करणार आहोत. मयत ही शरीरावर असणाऱ्या ज्या जखमा आहेत त्यातील काही जखमा ह्या जुन्या स्वरूपाच्या जखमा आहेत, त्याच्या अनुषंगाने तपास करण्यासाठी आपल्याला यांचा रिमांड मिळावा असा आपण काल युक्तिवाद केला होता. न्यायालयाने त्यांना पुन्हा एकदा अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
वैष्णवी मृत्यू प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष